मनाला सुन्न करणारी ही घटना आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे आज विमानामध्ये अपघात होऊन त्यांचा मृत्यू झालेला आहे. जर मृत्यू हा नैसर्गिकरित्या असेल तर आपण त्याला कोणीही काहीही करू शकत नाही, परंतु हाच मृत्यू कट कारस्थान करून जाणीवपूर्वक घडवून आणलेला असेल तर या गोष्टीची तात्काळ CBI चौकशी झालीच पाहिजे. तसं सांगायचं गेलं तर आतापर्यंत CBI चौकशी कोणाचीही झालेली नाही. म्हणजेच मग तो गोपीनाथराव मुंडे साहेब असतील, माननीय श्री विलासराव देशमुख साहेब असतील, यांच्या कुठल्याही CBI चौकशी झालेल्या नाहीत आणि यांना आतापर्यंत कुठेही न्याय मिळाला नाही. आणि या गोष्टीवर पडदा टाकलेला आहे ते म्हणजे राजकारणातल्या लोकांनी. राजकारण इतकं गलिच्छ आहे की ह्या राजकारणामध्ये स्वतःकडे पद, पावर, खुर्ची, प्रतिष्ठा ही स्वतःकडे ओढून घेण्यासाठी या राजकारणातील लोक कधी, कुठे, कसा, कोणाचा घातपात करतील हे सांगू शकत नाही. या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत जर खरंच असं काही झालं असेल तर या गोष्टीची सुद्धा CBI चौकशी झालीच पाहिजे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे लातूरला आले होते. त्यांनी या निवडणुकीमध्ये भाषण दिलं, संवाद साधला आणि लातूर शहरामधला अजितदादा पवारांचा हा शेवटचा संवाद होय. अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. जय हिंद, जय महाराष्ट्र.